नमस्कार, मी सुनील भांगे, ग्रामपंचायत सदस्य बोरघर. तुमच्या माध्यमातून मी काल एक सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मला एक काल मी व्हिडिओ पाहिला मी. त्याच्यात आमच्या बोरघर ग्रामपंचायतचे उपसरपंच राजू घोडे यांनी माझ्यावरती आरोप केले. आरोप असे केले का हे शाळा आमची होती, ह्या शाळेचं नवीन बांधकाम झालं, त्याच्यावरून आरोप केले. आरोप असे केले का एक गुरुवारी तुमच्या माध्यमातून आमच्या ग्रामस्थांनी इथं तुम्हाला सांगितलं का आमच्या शाळेची असा अवस्था आहे, ही गळते, तिथं अजून मुलं बसत नाही, काही नाही. पण ते सांगितलं, त्याच्यानंतर त्यांनी त्या ग्रामस्थांना उत्तर दिलं का ग्रामस्थांनी इथं लक्ष दिलं नाही. आता लक्ष द्यायला मेन म्हणजे ग्रामस्थ इथं होते, लक्ष पण देत होते, पण शाळा झाली, सगळं झालं, त्याच्यानंतर पाऊस झाल्यानंतर शाळेची अवस्था कळाली का ती गळती का ना गळती. आता वॉटरप्रूफ केलेली ही शाळा, वॉटरप्रूफ केल्यानंतर शाळा गळली नाही पाहिजे. बरं, ही शाळा गेले 5 वर्षापासून बंद आहे, त्याच्यावरती निधी मिळाला, हे आता एक 4 महिने झालं बांधून, काहीच नाही. आणि त्यांनी विशेष म्हणजे काल माझे आरोप केले का सदस्याला टेंडर घ्यायचं होतं, सदस्याला टेंडर घ्यायचं होतं, त्याच्यामुळं सदस्य मला कंटिन्यू सांगत होता का काम करू नका, करू नका. पण सदस्याला टेंडर घ्यायच्या अगोदर सदस्याला ते टेंडरची गरजच नाही आहे. आणि ते आमच्या मासिक मिटिंगमध्ये असं ठरलं होतं, जे छोटी कामं असतील ती गाव पातळीवरती ग्रामपंचायत करेल, बाहेर कुणालाही द्यायचं नाही. आणि ग्रामपंचायतनी टेंडर भरल्यानंतर सदस्याला टेंडर घ्यायची गरज काय? आणि टेंडर भरलं हे सरपंच यांच्या नावाने ग्रामपंचायतनी. मग माझ्यावरती आरोप करायच्या अगोदर राजू घोडेंनी एक विचार करायला पाहिजे होता का टेंडर भरताना आपण ग्रामपंचायतच्या नावाने भरलंय, मग सदस्याचं नाव घ्यायचं कारण काय तिथे? हं? आणि ग्रामपंचायतनी जर काम घेतलंय तर ग्रामपंचायतपैकी 10-11ची बॉडी आहे, त्याच्यातला एक तरी माणसाला कळायला पाहिजे होतं का वरसावणे गावच्या शाळेचं काम चालू आहे. कमीत कमी एक सदस्याला तिथं जाऊन किंवा सरपंचाला, भाऊसाहेबांना यांना सांगितलं पाहिजे होतं का बाबा शाळेचं काम चालू झाले. इथं मटेरियल टाकल्यानंतर आम्हाला समजतंय का वरसावणे शाळेचं काम चालू होणार आहे. त्याच्यानंतर मी राजू घोडेंना, सरपंचांना, आपले ग्रामसेवक जोशी भाऊसाहेब यांना विचारलं का वरसावणे गावचं शाळेचं काम चालू होणार आहे, तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा मला सरपंच भाऊसाहेब यांनी सांगितलं का आम्हाला कुठल्याही प्रकारची माहीत नाही. मी त्यांना एवढं पण विचारलं काम कोण करतंय, तर ते म्हणले मलाही माहीत नाही अजून. हे मी वारंवार त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर मला म्हणले तू कोण, तुला विचारायचं काय अधिकार आहे? ते मी एक बोरघर गावचा रहिवासी आहे, मी काही करू शकतो, अशी मला स्टेटमेंट आली काय. त्याच्यानंतर मी ग्रामपंचायतला जाऊन सरपंच भाऊसाहेबांना यांना सांगितलं का बाबांनो आपल्या शाळेचं ग्रामपंचायतीने जे काम चालू केलं आहे याची तुम्हाला माहिती नाही, काही नाही, काही नाही, मग का चालू केलं आहे? त्यांनी ज्यावेळेस त्यांनी इथं राजू घोडेंना विचारलं तेव्हा राजू घोडेंनी त्यांना पण उलटी उत्तरं दिली, तुम्ही करायला पाहिजे ते मी करतोय, तुम्ही विचारू नका, काही नका. त्याच्यानंतर इथं आमची मे महिन्यामध्ये एक मासिक सभा, ग्रामसभा होती, त्याच्यात पण इथं ग्रामस्थ बसले होते. तेव्हा शाळेचा विषय काढला ग्रामस्थांनी, मी स्वतः काढला. तेव्हा भाऊसाहेब आणि सरपंचाला विचारलं, हे शाळेचं काम चालू आहे. तेव्हा मग सरळ सरळ राजू घोडे, सरपंच, भाऊसाहेब यांच्यातच वादविवाद चालू झाले. तेव्हा स्वतः सरपंच आणि भाऊसाहेब बोलले, राजू घोडेंनी आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही आणि हे काम चालू केले. बरोबर ग्रामस्थ?
बरोबर बरोबर.
ग्रामसभेमध्ये हा विषय चालू होता, तेव्हा त्यांनी सांगितलं, भाऊसाहेब आणि सरपंच स्वतः म्हणले आम्हाला माहीत नाही. अक्षरशः त्यांचे वादविवाद एवढे पेटले का ती ग्रामसभाच तिथं म्हणजे संपलीच ती ग्रामसभा. आणि शालेय कमिटीचे हे अध्यक्ष होतं, शालेय कमिटीची एकदा बॉडी, शालेय कमिटीच्या बॉडीला कुठल्याही प्रकारची माहिती नाही का कुठून किती निधी आला, तू कसं मटेरियल वापरलं, काय वापरलं, किती खर्च झाला, काय झाला, याची माहिती तर दिली पाहिजे ना. 4 लाख रुपये जर इमारतीला आले असतील तर 4 लाखापैकी कमीत कमी याला एवढे पैसे गेले, त्या मटेरियलला तेवढे पैसे गेले, हा हिशोब तर दिला पाहिजे ना. शालेय कमिटीला विचारत नाही घेतलं, कुणाला घेतलं नाही. वैयक्तिक एक सदस्य म्हणून, इथला रहिवासी म्हणून मलाही कुठलं माहीत नाही. आणि त्यांनी जे कुणाला घेतलं असेल विश्वासात, त्यांना विनंती आहे का जे आहे काम पडीत किंवा जी मुलं बसत नाही, ज्या मुलांचे हाल चालू होतं, त्यांनी हे काम करून द्यावा. आमचा काही हरकत नाही, आम्ही काही म्हणत नाही का बाबा हे असंच झालं पाहिजे तसं, फक्त मुलांची व्यवस्था करून द्यावा. आता ही सगळेजण इथं आहेत, यांना विचारा काय प्रॉब्लेम आहे ते. आणि 4 महिन्यापासून पाठपुरावा करतोय मी. आणि कालच्या त्यांनी तुमच्या माध्यमानुसार सांगितलं का सदस्यांनी आजपर्यंत ग्रामपंचायतला विषय मांडला नाही. मी पत्र दिलंय ग्रामपंचायतला, पंचायत समितीला, कुठल्याही गोष्टीची हे नाही, पत्र आहे माझ्याकडं, कॉपी आहे माझ्याकडं.
मी स्वतः बुटवर जाऊन काढलं होतं.
एक मिनिट. पंचायतला पत्र दिलेलं आहे 8व्या महिन्यात. भाऊसाहेबांचा बघा इथं स्टॅम्प, सही, शिक्का आहे. तसेच एवढं सांगून काल त्यांनी परत एक विषय मांडला त्या तुमच्या माध्यमातून का आपल्या वरसावणे गाव शाळेचे मुख्याध्यापिका यांनी सांगितलं का सिमेंट कमी वापरलं, हे वापरलं. जेव्हा शाळेचं काम चालू होतं तेव्हा शाळा बंद होती, तेव्हा त्यांना सुट्ट्या होत्या आणि त्या मॅडम आल्याही नव्हत्या, काही नव्हत्या, तरी त्यांचं नाव बदनाम करणे हे आम्हाला एक गावकऱ्यांना आणि मला एक वैयक्तिक सांगतोय, हे बरोबर नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीला आपण काय करायचो, सांगायचो, म्हणून त्यांनी हे यांच्यावरती ब्लेम केले. तर आणि ज्या दिवशी स्लॅब टाकला त्या दिवशी रविवार होता, रविवारच्या दिवशी मॅडम लोकांना सुट्टी होती, त्यावेळेस मे महिना चालू होता, तेव्हा पण त्यांना सुट्ट्या लागल्या होत्या. मग ह्या मॅडमची नाव घ्यायची काही कारणच नाही त्यांना. आता स्वतःवरती आरोप चालू होत म्हणून दुसऱ्यांची नावं घ्यायची, त्यांनी हे केलं ते केलं, मला बदनाम करा, शाळेला बदनाम करा, मॅडमला बदनाम करा, कमिटीला बदनाम करा. ऑलरेडी मी तेव्हा सरपंच भाऊसाहेबांना पेमेंट देऊ नका हे पण सांगितलं होतं, तर त्याच्यावरून राजू घोडेंनी आमच्याशी वादविवाद केले. ग्रामपंचायतला सांगितलं का का पेमेंट द्यायचं नाही, शाळेचं काम झाले, मी सह्या आणल्या, तर कुणाच्या आणल्यात सह्या म्हणला, म्हणला ग्रामस्थांच्या सह्या आणल्यात. शालेय कमिटीची सही नाही, बॉडीमधल्या 11 लोकांची बॉडी आहे, त्याच्यातल्या 4 लोकांनी सह्या केल्या, बाकीच्यांनी सह्या केल्या नाही.
ग्रामपंचायतनी काम घेतल्यानंतर मला सांगा साहेब, तुम्ही सगळ्यांची सहमती असल्याशिवाय पेमेंट सोडू शकतो का आपण? नाही सोडू शकत. मग हे सरपंच आणि भाऊसाहेबांना कळायला पाहिजे होतं, आमची हरकत नसताना सुद्धा यांनी पेमेंट सोडलेलं आहे. आमची कळकळी विनंती आहे, उलट हे पेमेंट आहे ना ज्यांनी केलंय ना त्यांच्याकडून परत वसूल करावं, ही माझी तर पूर्ण मागणी. हे शालेय कमिटीचे अध्यक्ष आहेत. सांगतो तुला कुठल्या गोष्टीची माहिती होती का इथलं?
मी गोविंद भांगे, शाळा कमिटीचा अध्यक्ष. ज्यावेळी स्लॅब टाकला त्यावेळी मॅडम नव्हत्या, रविवारचा दिवस होता. आणि ह्या शाळेत हेच नाही, ह्या ब्लॅकबोर्ड जरी बसवले हे सहखुशीना म्हणून सरमदाना म्हणून बसवलं शाळेपुढं, आणि त्याचा निधी, प्यासाचा निधी तो इकडे सुद्धा वापर केला. प्रत्येक टायमाला ग्रामस्थाला सुद्धा माहिती नाही का कमिटीला माहिती नाही.
15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी हे झेंड्याचं काम केलं.
पेसाच्या कमिटीला सुद्धा माहिती नाही. झेंडा झेंडा आम्ही हा गोल करा सांगितला होता इकडे एका साईडला, तो हाफच केला, अर्धवट केला.
15 आदल्या दिवशी संध्याकाळची. आणि मला एक सांगा, कुठल्या याच्यात हे बसतंय
अर्धवट हा
तिथं पूर्ण काम
असं?
झेंडा असतो का?
करायला लागत होतं ना ते.
कुठल्या याच्यात हे बसतंय का असा हे ध्वजारोहण असं करू शकतो का आपण?
ध्वजाला वर्तुळ गोळ आकार असतो, खाली झेंड्याला गोल वर्तुळ आकार असतो. हा झेंडा केला, झेंडा म्हणलं जरा पुढल्या साईडला करा,
एवढं सगळं जर हे करून जर
हो,
माणसाला उभा राहायला त्या रशी नाही
आमची बदनामी करत
पण
वाटता तिथं.
असेल तर चुकीचं आहे ना.
तो राहू दिला असतं तर काय अडचण होती ना. पहिला होता तो ठीक होता ना मग.
जो मोठा होता तो आम्ही म्हणलं राहून द्या, नाही मग आपण छोटा करू, बारीक गोल आकार करू, ते फसवून नाही गेलं आम्हाला त्या टायमाला.
आणि जुनी शाळा असताना तेव्हा पण राजू घोड्यांनीच काम केलेलं आहे. तेव्हा त्यांनी ग्रामस्थांना, मी तर नव्हतो पण ग्रामस्थांना सांगितलं होतं का शाळेचं, तेव्हा नवीन शाळा आली होती ना तेव्हा पण, तेव्हा उस्तरू नका कारण त्या निधीमध्ये शाळा होणार नव्हती, पण त्यांनी उस्तरली, ठीक आहे,
आणि हे इथं जे बसवलं ना ते असंच याच्यातून दाखवलं आणि त्या टायमाला आम्हाला सहखुशीनं केलं म्हणून
आम्हाला शाळाच मोडून दुसरीकडे
पण ती अर्धी शाळा केली, त्याच्यात ते 5 वर्ष गेले.
श्रमदानाचं आमच्याकडून हे वस्तू उतरून घेतलं.
ठराव हे असं
एक मिनिट, त्याच्यातही ते 5 वर्ष गेले. त्याच्यात काय झालं, मटेरियल होतं शाळेचं, त्याच्यात ते बोलले होते किती 20,000 रुपये ना, 20,000 रुपये तुम्हाला कशासाठी देणार होते ते आपल्याला?
हा, 20,000 शाळेचे ते तोडी बिडी वापरल्या ना, त्याच्या शाळेला जमा करायचा होता खर्च, त्यांना दाखवायचा असतो तिकडे ग्रामपंचायत, ते सुद्धा एक रुपया दिला नाही.
हां, ते सुद्धा 1 रुपया त्यांनी दिलेला नाही. मागचं पण कुठं काय केलं, आताही 4 लाख रुपयाची.
अजूनही आम्ही त्याला त्या टायमाला काम हे केले,
उडवडवचे भाषा करतो, काही सांगतो मग
हां, आणि फक्त इथं यायचं,
पाया खाल्ला, म्हणलं बंद राहून दे काम, पैसे दे.
मी असं केलं तसं केलं.
इथं येऊन फक्त यायचं, 4 लोकांना गोडगोड बोलायचं आणि निघून जायचं.
ज्यावेळेस पाऊस पडला त्यावेळेस सरपंचांना त्यांना आम्ही इथे ग्रामस्थांनी बोलावलं होतं, फोन केले होते
हो
दाखवलं इथं, आम्ही इथं दाखवलं काय,
तरी ते आले नाही. आणि राजू गुडे म्हणतो का उन्हा आता ह्या टायमाला बोलून कुठं पाणी गळ्याला दिसेल का?
हो, ज्यावेळेस त्यावेळेस आले पाहिजे ना.
पावसातच पाहिजे.
मग 4 महिने झालं मग
ग्रामपंचायतला फोन केला, सुनील बांगेला फोन केला तर तुम्ही या बॉडी येऊन इथं सरपंचाला फोन केला तरी ते आले नाही. भर पावसात येतो येतो म्हणून हा दिवस आता पाणी जर उघडा असा जर असेल तर स्लॅब गळ्याला दिसेल का?
हो, पावसात आले पाहिजे.
पाऊस ज्या टायमाला कळवलं ना त्या टायमाला एक दुसऱ्या दिवशी सकाळची आले पाहिजे.
सरपंच ग्रामसेवक फक्त ग्रामसभेसाठीच येतात फक्त.
पेमेंट केलं ना त्यांनी, हे चुकीचं केलंय.
शाळेची पूर्ण विल्हेवाट लावली यांनी, म्हणजे पूर्ण हे मोडीस काढले सगळं आणि यांनी यांचं पेमेंट करून मोकळे झाले, ते पण मोकळे झाले. पण इथं आमची अवस्था काही हे आम्हाला माहिती आहे. मुलांची किती हालत आहे इथं बघा तुम्ही.
लहान लहान मुलं बसायची, कसं काय करणार?
डोंगर वस्ती आहे एकतर.
ग्रामीण भाग आहे एकतर.
ते मॅडम मग कशाला आरोप करीत यार?
हो, बोल.
हाय का नाही?
मॅडमनी केलंच काय? मॅडमचा काय संबंध आला? मग मॅडम मॅडम आरोप करायचे होतं तर मॅडमला विश्वासात घेऊन काही गोष्टी सांगायच्या ना मग.
मॅडमचा काय संबंध आहे? मॅडमचा विषयच नाही येत ना.
त्या टायमाला इंजिनियर सुद्धा आलता वर स्लॅब टाकायच्या टायमाला इंजिनियर आलता, त्या इंजिनियरचा आमचा फोटो आहे.
मॅडम आरोप करायची काही गरजच नाही.
एक मिनिट ते बरं.
त्या पोरांचं हे मॅडम करायची गरजच नाही यांना.
हो, गरज नाही ना, काय विषय आहे?
आता मॅडम काय आम्ही का बारखानल्यात काय का मॅडमचं ऐकणार?
आता ते बदल्या करून जाणार, त्यांना काय गरज आहे इथं काय हो शाळेचं?
मग आम्हाला काय दिसत नाही का परिस्थिती? मॅडम आरोप करायची गरजच नाही त्याला. त्याची चुकी आहे, त्याच्यामुळे याच्यावर आरोप कर, त्याच्यावर आरोप कर, असं कुठं असतं?
हा,
इथं येऊन चार लोक गोळा करायची आणि गोड गोड सांगायचं, हे करणार आहे ते करणार आहे, म्हणजे फक्त गोड बोलून खोड मोडणी हा प्रकार आहे.
वस्तुस्थिती आहे ना, वस्तुस्थिती आहे. ते करणार आहे.
काल तू फोन लावला होता, कुणा लावला होता फोन?
ज्या टायमाला ग्रामपंचायत सह्या केल्या त्या टायमाला मला अध्यक्ष म्हणून मला बोलावलं होतं.
अहो, मॅडमचा काय संबंध आहे? वस्तुस्थिती आहे ना, गळते शाळा.
मी सही केलं काम
मॅडमचा काय संबंध आहे इथं?
हा ते फोन
अपूर्ण आहे म्हणून.
दिवसाला ते टाकलाय मॅडम
रविवार दिवसाला त्यांना सुट्टी होती ना.
सगळे चुकीचे आहेत, सगळे
मग
हे चुकीचा आरोप आहे हो.
चुकीचे आरोप आहेत ते.
रविवार दिवसाला टाकलाय, सुट्टीच्या दिवशी कुठे मॅडम येणार आहेत का?
कारण का माहितीये का आरोप करतात? कारण गेल्या 5 वर्षापासून मॅडम कंटिन्यू फॉलोअप घेतात का बाबा आमच्या शाळेसाठी आमची त्यांचे पत्र पण आहेत पंचायत समितीला, ग्रामपंचायतला, का आम्हाला शाळेची व्यवस्था नाही आहे, शौचालय नाही आहे, शौचालय मंजूर होतं तरी शौचालय नाही येतं इथं.
नाही ना, हो, तर पोच आहे त्यांच्याकडे.
प्रत्येक ग्रामसभेत प्रत्येक मासिक मिटिंगमध्ये बोलून बोलून आम्ही थकलो. ते काम कधी चालू करायचं ते सांगणार आज करू उद्या करू. काम चालू करायच्या वेळेस त्यांनी फोन करून सांगितले कॉन्ट्रॅक्टरला का काम मी घेणार आहे, अजिबात काम कोणी चालवायचं नाही, घ्यायचं नाही. हे भाऊसाहेब सरपंचांना सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा ते कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेत नाहीत.
चुकीचा आरोप करतात ते, काहीतरी चुकीचा आरोप बोलतात हा,
लेडीज आहेत बरं, ते कुठे जाणार याला? हे पहिलं बाथरूम
मग आता त्यांनी कंटिन्यू
आज ते
ते पण
त्यांचा पाठपुरावा करत राहिले म्हणून त्यांच्यावर चुकीचे आरोप करायचे आणि सांगायचं त्यांनी सिमेंट जास्त सांगितलं कमी सांगितलं म्हणून स्लॅब गळतो.
पण मोडलं, काय मोडायची गरज होती?
अरे स्लॅब तू काम करतोय, कॉन्ट्रॅक्टर तू आहे, मी सांगून कुठं जमणार आहे का? मी सांगणार एकच गोण टाक, मग तू एका गोणीतच सगळी शाळा करणार आहे का? <coughs> चुकीचं आहे ना हे.
तो मग तो दाखे गेले त्याच्या कालच्या याच्यामध्ये दाखवले त्यांनी.
<coughs>
संडास बाथरूम नाही शाळेला.
हो,
शौचालय ऑलरेडी मंजूर आहेत पण अजूनही शौचालयाची कामं चालू झालेली नाहीत.
मतदार केंद्र शिवाय.
त्याने सगळी चुकीची माहिती दिलेली,
जी तुम्हाला जी माहिती
चुकीची माहिती आहे.
चुकीची माहिती दिलेली
दिली सगळी चुकीची.
हो, तो
सगळी.
त्यांनी इथं येऊन बोलावं ग्रामस्थांच्या समोर.
खोटं नाटक करतो त्याचं हे करायसाठी.
भाऊसाहेबांशी बोलणं झाले. सरपंच आणि भाऊसाहेबांना मी सांगितलं का तुम्ही बातमी पाहिली का? ते बोलले हो पाहिली बातमी. त्याच्यानंतर म्हणला काय करायचं, तर ते मला काय बोलले का ठीक आहे बघूया आपण, आमची मंगळवारी मासिक मिटिंग आहे त्याच्यात विषय घेऊया असं मला बोलले. मी त्यांना बोललो मासिक मिटिंगमध्ये तर मी दर महिन्याला विषय घेतोय, मग का नाही त्याच्यावरती तोडगा निघाला आतापर्यंत?
बरं, मी राजू घोडेंनी स्पष्ट सांगितलं का मी आतापर्यंत हा विषय तिथं काढला नाही.
हा शाळेचा विषय निघत शाळेचा निघत
मग हे काही हे काही
प्रत्येक बार तो हाच विषय आम्ही आता आहे.
प्रत्येक प्रत्येक मीटिंग आली की आम्ही फक्त पहिल्या शाळेचा विषय घेतोय.
हो, ग्रामसभेत आम्ही विषय तोच मांडतो ना.
हा, बाकी विषय
शाळेचा काय करायचा?
प्रत्येक मासिक मीटिंगमध्ये तुमच्या माध्यमाच्या द्वारे
हो.
सरपंचाला सांगितलं, सरपंच म्हणतो शाळा क्लिअर झाली, शाळा उघडली का नाही?
सांगतो मी, रस्ता, पाणी ह्या ज्या सार्वजनिक विहिरी आहेत हे कंटिन्यू भाऊसाहेब सरपंचाला सांगतोय का सार्वजनिक विहिरी आहेत याची नोंद घाला, नोंद घाला.
हा.
जेव्हापासून मी बॉडीमध्ये आहे तेव्हापासून ही गोष्ट सांगतोय, आजपर्यंत नोंद नाही. कंटिन्यू सांगतो ह्या गोष्टी, पण अजिबात आज जाऊ उद्या जाऊ अजिबात अजूनही कुठल्या प्रकारची कामं झालेली नाहीत. मला काय करायचे काम घेऊन? हां, टेंडर भरताना सरपंचांनी सांगितलंय का आपण ग्रामपंचायतच्या नावाने टेंडर भरले आणि मला काही गरज नाही साहेब, जे टेंडर ज्यांनी घेतलं काय त्यांना गरज आहे ती, आणि ज्यांनी काम केलं त्यांना 2 रुपये मिळावा म्हणून ही अशी शाळेची अवस्था झाली.
हो.
काय आम्हाला नाही घ्यायचं, आम्हाला काही करायचंय नाही, आम्ही आमचे सुखी येतं. तुम्हीच उद्योग केलेले आहेत काय काय, तुमचे पण बरेच जागे दोरे आहेत अजून काही, कुठं कुठं काय काय केले, कुणाचे पैसे बुडावले, काय केले, सगळी माहिती आहे आम्हाला, सगळी टोटली माहिती चुकीची आहे.
त्याचं बरोबर नाही.
ज्या वेळेस तुम्ही त्यांना हे केलं, त्यांनी माहिती दिली, शाळेचा प्रॉब्लेम सांगायचा सोडून बाकीचं राजकारणाचा विषय निघाला आहे.
बरोबर नाही, कारण इथं वस्तुस्थिती आहे ना हो, वस्तुस्थिती नुसती आहे ना,
ही शाळेकरता म्हणतोय
हा,
सगळे ग्रामस्थ सांगते.
आम्ही.
शाळेचा विषय काढायचा ना, शाळा गळती का त्याचं कारण सांगायचं,
ज्यावेळेस
इंजिनियर येतो कधी येतो कधी जातो तर ग्रामस्थांना माहित पण नाही.
बरोबर. आणि इंजिनियर साहेब आले, हे कुणाला भेटले?
हो.
बरं, ते इंजिनियरचा विषय सोडा, पण कॉन्ट्रॅक्ट हा म्हणतो ना का मी तुला हे घ्यायचं होतं, मला काम घ्यायचं होतं, मला काय काम घ्यायची गरजच नाही, तुम्हाला काम घ्यायचं होतं म्हणून तुम्ही आम्हाला न विचारात घेता ह्या गोष्टी केलेल्या आता का तर तुम्हाला पैसे मिळावा, तुमचं हे करावं.
केल्यात बरोबर.
मागं 5 वर्षापासून शाळा पडली तेव्हा नाही, आता निधी आला म्हणून तुमचा जीव चालू झाला लगेच का बा आता काम झालं पाहिजे.
पेसाच यायचं, ही मला सरपंच पेसाच यायचं बसवलं मग काय
एकाही व्यक्तीला इथं विचारलं नाही, शालेय कमिटीला नाही, स्वतः सरपंच भाऊसाहेबांना
हो.
त्यांचा अध्यक्षाला सुद्धा विचारलं नाही, त्याला माहिती आहे का नाही हे
माहीत नाही हे काम चालू झालेलं सुरुवातीला. नंतर नंतर मी सांगितलं काम नका करू, मला धमकी देतात, तू कोण विचारणार?
फक्त शाळा पुढं त्या याच्या होते.
चुकीचं आहे ना हे सगळं. तुम्ही कामं घ्या आणि तुम्ही तुमचं हे करा, पण आमची कामाची व्यवस्था चांगली करून द्या, बाकी नाही आम्हाला माहीत काही.
आपण उतरवतो नाही.
अंगणवाडीत बसता तो अक्षरशः 4 महिन्यापासून तेच तर सांगतोय मी, तेच सांगतोय मी.
हो, आता दोन मुलं तीन लहान लहान मुलं कसं काय शिकवणार?
मी स्वतः वैयक्तिक व्हिडिओ काढून नेलेला आहे, ग्रामपंचायतला दाखवलेला आहे. अशी परिस्थिती बघा, पेमेंट सोडू नका.
तो तो तर म्हणतोय सदस्याने काय आम्हाला काय माहितीच
तो म्हणतो
मी
दिली नाही.
अजूनपर्यंत काहीच केलं नाही.
आता ते याच्यावर पाहिलं आपण, सदस्याने
सदस्यांनी त्याच्यावरती
म्हणजे याच्या मागं पावत होता तोपर्यंत झोपला होता का,
म्हणतो काय आम्हाला पाठपुरावा केला नाही.
सदस्यांनी हे मुद्दे मांडले, त्याच्याबद्दल सगळ्या गोष्टी हे केल्या काय, म्हणून आतापर्यंत सदस्याला बदनाम करायचं काम आहे.
असा व्हिडिओ पाहिला आम्ही. याच्या मागं पावत होता झोपला होता का, आम्ही एवढा प्रयत्न करून असून सुद्धा काय. आणि सरपंचाला सुद्धा विचारलं, सरपंच म्हणतो शाळा क्लिअर झाली, चावी आणि उघडाय काय झालं.
सदस्याला काम घ्यायचे, सदस्याला काम घ्यायचे, सदस्याला काम घ्यायचं नाही, सदस्याला गरजच नाही त्या कामाची.
पण तू जो आरोप करतो ना, मग तो सदस्याने पाठपुरावाच केला नाही मासिक मीटिंग.
आता तुमच्या अंगलट आलंय, पाठपुरावा केला नाही, मग हे कागद काय चुकीचे बोलतात का?
आम्ही मीटिंग मध्ये
हो,
हं,
या फॉर्म दिलता.
मग तो बोलतो कसा?
स्वतः भाऊसाहेबांना सरपंचाला एक कॉल करू का? ऐकायचं का तुम्हाला ह्या गोष्टी?
पाठपुरावा हा टेम्पो.
उचलणार नाही ते फोन, मी उचलणार नाही फोन. रात्री पण मी बोललोय, मला म्हणले ठीक आहे आपण मासिक मिटिंगमध्ये हा विषय घेऊ, मासिक मिटिंगमध्ये विषय घेऊ. किती दिवस मासिक मिटिंग?
हा, कोण मीटिंग होती ना.
मे महिन्यापासून पाऊस पडतोय, मे महिन्यापासून, आता सप्टेंबर चालू आहे. मग आता मग जेव्हा आले होते इथं ग्रामसभेसाठी तेव्हा बघून गेले, मग ठीक आहे मी विषय मांडला नाही, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिला, मग तुम्ही काय त्याच्यावरती काय ऍक्शन घेतली नाही?
तक्रार केली नाही ना म्हणतो तर हा शिक्का कुठले बोर ग्रामपंचायत का कुठले?
बरं, आणि मग तुम्ही जर म्हणताय हे केलं नाही तर मग तुम्ही सगळं हे तुम्हाला दिसून सुद्धा तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरचं पैसे का दिले? का दिले असतील तुम्ही? तुम्ही पण त्याच्यात काहीतरी असेल ना मग तुमचं पण. हा, मी नाही म्हणतोय तरी तुम्ही त्याचे पैसे देतात. पैसे द्यायला मी अडवलं नव्हतं साहेब, त्यांचं पेमेंट करायला अडवलं नव्हतं. फक्त माझी एकच इच्छा होती का हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा, जर तुम्हाला चांगलं वाटलं तर पेमेंट करा. मी पण म्हणतोय द्या, काम केलं त्याला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे.
बरोबर. हो, बरोबर आहे ना.
पण तुम्ही कामच इथं झाले नाही आणि तुम्ही त्याचा मोबदला देऊन मोकळे होता, याचा अर्थ काय? म्हणजे तुम्ही पण त्याच्या सामील आहात का? राजू घोडे आरोप करतोय त्याला म्हणा सगळे चुकीचे आरोप होते तुला, सगळे तू बाहेरची लोक तुला म्हणत असतील राजू घोडे चांगला आहे, पण इथं सगळ्यांनी तुला ओळखलंय.
हो, चुकीचं. हो,
काय तू जे आरोप केले वरून सांगतोय ग्रामस्थांनी लक्ष दिलं पाहिजे होतं, ग्रामस्थांनी लक्ष दिलं पाहिजे.
वस्तुस्थिती आहे ना, वस्तुस्थिती आहे, गळते.
हा, त्या डोळ्यांनी बघ नाही तर आता ग्रामस्थांनी लक्ष द्यायला.
ते काय चुकीचा आरोप नाही करत आपण.
चुकीचा आरोप केलेला आहे त्यांनी, सगळं चुकीचं त्याच्या अंगलट आलं, त्याच्यामुळे त्यांनी चुकीचा आरोप केलाय. सदस्य पण आणि मॅडम पण यांनी काहीच केलेलं नाही, त्यांनी चुकीचा आरोप केलेला आहे. बाकी दुसरं काय ना, आमच्या पोरांची त्यांनी सोय लावून द्यायची. आमची बारीक बारीक पोरं कुठं लावणार आम्ही शाळेला? इथं का जवळ आसपास शाळा आहे का तवा? जुन्नरला, घोडेगावला, इकडं इकडं बारीक बारीक पोरं आम्ही टाकायची का?
डोंगर डोंगर बाग आहे, डोंगर बाग आहे आमची.
डोंगर भाग आहे,
काय करणार आम्ही?
काय करायचं त्यांना म्हणा. आणि असं याच्या त्याच्यावरती आरोप करून नाही जमणार, जे सत्य असेल ना तेच बोलायचं.
लहान लहान मुलं कुठं बसणार? आंब
जुन्नरला नाही तर इकडं घोडेगाव,
जुन्नर आणि घोडेगाव ते पण आश्रमशाळा.
हे डोंगर,
दोन पायी 2 तास पायी जायचं गाडीला बसा डोंगर
मग बारीक बारीक पोरं आम्ही कशी तिकडं टाकणार?
लहान लहान मुलं कशी जाणार
उतरून खाली
मग
खाली?
बारीक उतरून त्यांना लावा
ये ना इकडे ये.
बारीक बारीक पोरं काय लांब शाळेत
मला या
आमच्या पोरांची सोय आहे.
जातील का?
खालून परत 5 वाजता गाडी
मग
मी स्वतः
बोलतो,
असते.
झाडते शाळा.
लहान लहान मुलं आहेत आमची, मुलं कशी जाणार?
हा ना, आमची ती पुढं ह्या होतीला शाळा मी झाडतोय, पाणी मीच काढतोय ते शाळेतलं.
बोल. 10 वेळा मी पाणी उपसले, पाणी पण मारलं नाही
शाळेतलं, शाळेतलं ना,
बादल्याच्या बादल्या काढल्या,
शाळेला, पाणी पण मारलं नाही.
ह्या शाळेतलं ना, यांनीच काम केलेलं.
फार उपसू उपसू काढले.
बोल ना तू.
स्वतः स्वतः यांनी पाणी उपसले शाळेतलं.
चुकीची माहिती तो सगळं देतो.
विचार करा मग सर, काही अवस्था असेल त्या शाळेची.
आणि ज्या वेळेस आम्ही त्याला बोलवतोय ना एक मीटिंगला, मी म्हणत होते का नाही मामा, मी बोलले होते, त्यावेळेस तो फोन सुद्धा उचलत होता का?
हा फोन उचलला नाही तर.
मग आम्ही म्हणत होतो त्याला तिथं बोलवा, फोन सुद्धा त्यांनी उचलला नव्हता.
ज्या टायमाला शाळेत पाणी साचलं होतं त्या टायमालाच आम्ही फोन केलता.
मग तुम्हीच फोन करीत होता का नाही? नाही त्यांनी
मग
तर त्याला आता
फोन उचलला.
एवढ्या गोष्टी
सत्य परिस्थिती काय ही दाखवायची होती आम्हाला, तरी म्हणतो तो पाठपुरावा केला नाही.
करून सुद्धा जर ते म्हणतात ग्रामस्थ सदस्य आणि त्या मॅडम मुख्याध्यापिका
हा अर्ज केला, हा ग्रामपंचायत सही शिकाय ना त्याच्यावर.
ते म्हणतात ग्रामस्थ, तो काय म्हणतोय, ग्रामस्थ सगळा सपोर्ट आहे मला.
यांच्यावरती आरोप करतो.
कुठल्या ग्रामस्थांनी सपोर्ट केला?
कोणत्या ग्रामस्थांनी सपोर्ट केला? बरं, सपोर्ट केलाय तर मग तू येऊन दाखव ना.
हो, दाखव ना कुठल्या ग्रामस्थांनी सपोर्ट केलाय ते दाखवायला पाहिजे.
हा,
3 महिने बोलावलं नाही मला ना, असं झालं आणि तसं झालं इथं सांग.
बसवायला मला करतो करतो काम, बाकीचं काम अधुरा
कुठलाही ग्रामस्थ इथं उभा करा ना,
मग
अधुरं काम असताना
तेव्हा दाखवेल ना का वस्तुस्थिती आहे काय. आणि जो ग्रामस्थ हमी घेत असेल त्याला दाखवू आपण.
तरी सह्या करून त्यानं बिल काढले. मला खिडक्या करीत बसितो आम्ही.
पंचांना सांगितले काय स्थिती आहे त्यांना बघितली पाहिजे. कुठल्या ग्रामस्थांनी सपोर्ट केलाय,
बरं, एवढा निधी असून तरी
हा,
तुमच्या माध्यमानुसार
पेस असून खिडक्या
कुठल्या ग्रामस्थांनी सपोर्ट केलाय हे दाखव ना.
आम्ही सांगतो, त्यांनी जे आमच्यावर आरोप केले ग्रामस्थांवरती, सदस्यावरती, त्या मॅडमवरती, हे सगळे चुकीचे आरोप होत.
त्याला म्हणावं दाखव तू इथे येऊन समक्ष बघ आणि कुठल्या ग्रामस्थांनी सपोर्ट केलाय ते. हो
काही सगळे आम्ही पाठपुरावा करून आता हे त्याच्या अंगलट आलेले आहेत, त्याच्यामुळे हे आता आमच्यावर आरोप चालू होतं.
हा, त्याच्यामुळे तो काहीतरी कारण दाखवतो.
आणि त्यांची एक खोडलंय भारी उपसरपंचाची, गोड बोलणे कसं पुढच्याला आपल्यात काबीज करून घेणे हे लय भारी, आणि स्वतःच्याच मनाने सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आता, बाकी काहीच झालं नाही पाहिजे.
कारण दिसते ना, वस्तुस्थिती आहे ना. आम्ही चुकीचा आरोप करत नाही, कारण आहे परिस्थिती तशी.
आम्ही काही चुकीचं सांगत नाही, हे दाखवतोय तुम्हाला, जे आहे ते आहे दाखवतोय.
चुकीचा आरोप काय करू आम्ही? चांगला असलं आम्हाला काय गरज होती?
4 लाख रुपये शाळेला खर्च केला, मग शाळा गळती का?
गळती का?
फक्त काय होतं 4 लाखामध्ये फक्त काम काय होतं शाळेचं तुम्हाला सांगतो मी, फक्त खिडक्या आणि फक्त <coughs> वॉटरप्रूफ करायचं होतं, याच्यासाठी 4 लाख रुपये लागतात का?
4 लाखामध्ये 4 मध्ये खिडक्या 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 आणि वरच वरच वॉटरप्रूफ ते आम्ही जुन्याच खिडक्या कापल्या आणि त्याच बसवलं, त्या नीट नाही बसवलं हालत अजून.
आमचं चांगलं ध्वजारोहण ऑलरेडी चांगला होता, ध्वजारोहण ऑलरेडी चांगला होता, त्यांनीच तोडून हा अर्धवट बनवलेला आहे, नाही तर ध्वजारोहण मस्तपैकी इथं चांगला होता.
हो, इथं हो, काय गरज होती थोड्याची?
बरं, असा पण नव्हता, एकदम
बोल होता ते.
चांगलं, एकदम खटाखट.
हा मग
आणि अर्धाच केलाय तो बरं करताना तो गोल पाहिजे होता.
हा, तो बोलतो चुकीचा आरोप करतो.
सगळे आरोप चुकीचे आहेत हे.
हा, त्याला म्हणा
त्याला म्हणा असं ध्वजारोहण कुठं आहे का,
आणि
समक्ष आहे ना इथे येऊन.
त्याला विचारा कोणत्या गावात असं ध्वजारोहण दाखवलंय?
उजू मग अशी तक्रार करत आम्हाला आम्हाला करतो करतो म्हणा दुसरा.
आणि हे केलं कधी?
हे संध्याकाळचं केलं, रात्रीचं केलं, हे रात्रीचं केलंय.
संध्याकाळी केलंय, संध्याकाळी 10 वाजता. का आता दुसऱ्या दिवशी 15 ऑगस्ट होते.
संध्याकाळी 10 वाजता दुसऱ्या दिवशी 15 ऑगस्ट म्हणून रात्रीचं केलं आणि असं केलं नंतर करू अजून करीना तो.
तेव्हा पण 5 वर्षापूर्वी एक 7 लाख रुपये मंजूर झाले होते ह्या शाळेसाठी.
त्याला मला पंचायत मग बसून असं करतो ते नाही,
तेव्हा पण असे 3-4 वर्षे ही शाळा अशीच पडली,
त्याच्यात ऐकायला जात नाही, ऐकायला जात नाही, त्याच्यात ऐकायला जात आहे ना.
तशीच पडली होती ही शाळा.
मग इकडे ते झेंडा झेंडा
एवढं करून सुद्धा तेच झालं. आणि मी का म्हणत होतो का त्यांना काम देऊ नको, कारण पहिल्याही शाळेचं वाटोळं त्यांनीच केलं होतं काय, म्हणून मी वारंवार सरपंच आणि भाऊसाहेबांना सांगायचो बघा बघा. आणि तो आता ते आरोप असे करतात, त्यांनी लक्ष दिलं नाही, यांनी लक्ष दिलं नाही, अरे तू आम्हाला सांगितलंच नाही.
कुठल्या ग्रामस्थांनी?
हा,
दर मिटिंगला शाळेचा विषय असो,
हो,
नाही
असं कधीच नाही.
मॅडमचा याच्यात काहीच नाहीये,
हो,
ज्या
काहीच नाही.
त्यांचा काय विषयच नाही. हो,
वेळेला ग्रामपंचायतींना काम घेतलं त्यावेळेला शाळा कमिटीच्या बॉडीला सुद्धा विचारलं नाही आणि ग्रामस्थाला विचारलं नाही.
चुकीचं आहे. अहो, आज वस्तुस्थिती आहे ना, आम्ही त्याला आरोप करू?
बॉडी ज्यावेळेस बॉडीनं काम घेतलं ना त्यावेळी ती बॉडीच येऊन करायला लागली की ते बरं.
वस्तुस्थिती आहे ना तिथं.
मॅडम कशाला या करील?
रविवार असताना मॅडम सुद्धा आले नाही इथं.
इथं का त्यांची पोरं आहेत का काय आहे का त्यांचं गाव आहे? मग ह्या शाळेबद्दल ती मॅडम ह्या करील? त्या फक्त हयात आज आज हयात, उद्या त्यांची बदली होऊन जाणार. त्या कशाला काय करणार?
त्याच्यानंतर आम्हाला
झाले बदली त्यांची.
हा?
त्यांना काय करायचं?
हे गट्टू टाकलं शाळेपुढं
मग त्यांना काय
ते गावाचं
ना,
करायचंय? ती
काय वाटोळं त्यांना
तर हा मग ना
कशाला गावाला ह्या करतील?
काय सांगायचं?
श्रमदानाने मी माझ्यातर्फे मी टाकीतो, तो खर्च ह्या पेसाच्या ह्याच्यात लावलाय.
मॅडम आरोप करायचं त्यांना एकच आहे फक्त, का तर त्यांनी वारंवार सांगत होते का आमची शाळा बघा, आमच्या मुलांना बसायला हे नाही, आम्हाला शौचालय नाही.
वस्तुस्थिती आहे ती. पेसाचं बघा दोन तीन हे हे हा खर्च काय बघा ना, बघा मी करीतो माझ्या ह्याच्यात
मग त्यांनी हे विचारलं म्हणून त्यांच्यावर आरोप झाले.
हे बघ बसून
ध्यानात ठेवा,
ते हिताचं सांगत होत्या, ते गैरहिताचं नव्हतं
ते मी हिच्या ह्याच्यात लावलं.
हा जे होतं ते चांगलं सांगत होते म्हणून त्यांच्यावर, म्हणजे खरं बोललं का असं होतं, मग यांचे पाप यांना नाही दिसत, लोकांनी फक्त बोललेलं ते दिसतं त्यांना.
सांगत. आमच्या पोरांना दररोज त्या बोलतात ना.
कोणते ग्रामस्थ,
कोणत्या ग्रामस्थ आहे त्याला म्हणून ये ना इथं.
कोणते
त्यांना म्हणा
जे ग्रामस्थ
ग्रामस्थ
नाव सांगा ना, असे ग्रामस्थ कोणते त्यांच्या
कॉन्टॅक्ट मध्ये आहेत ना त्यांना म्हणा या ना
जे
याच्यामध्ये,
म्हणा,
ग्रामस्थ कॉन्टॅक्ट त्याला इथं
मग दाखवा ना.
हे दाखवा ना मग
आणि जो कॉन्टॅक्ट मध्ये आहे त्यांनी ही परिस्थिती दाखवा त्यांनी.
कोण कॉन्टॅक्ट मध्ये त्याला ये.
त्याला म्हणा हे दाखवा म्हणा, हे का गलती म्हणा तुम्ही कॉन्टॅक्ट मध्ये, तुम्ही म्हणता नाही ना गलत, हे का गलती म्हणा मग.
कुठलं ग्रामस्थ आहे त्याला म्हणा इथं ये घेऊन ये. त्याला म्हणा घेऊन ये ना. घेऊन ये कुठला ग्रामस्थ तुझ्या कॉन्टॅक्ट मध्ये येते.
हा काही
सरपंचांना, भाऊसाहेबांना सांगितलं मी काय,
सरपंचाला सांगितलं ही शाळा उघडी का नाही, त्याच टायमाला सरपंच झाला हे गलती म्हणून.
जेव्हा मी मासिक मीटिंगमध्ये सांगायचो शाळेची अवस्था अशी आहे, शाळा गळते, तेव्हा ते काय करायचे, ते म्हणायचे त्यांनी काम केले. मी त्यांना बोलायचो, त्यांना विचारायचा राईट नाही, अध्यक्ष तुम्ही येतं बरोबर, मग तुम्ही मला सांगा, ठीक आहे बघू करू, असे उत्तर यायचे. जूनपासून सांगतोय मी, कारण मे महिन्यात झालेले, मे महिन्यामध्ये पाऊस पडलाय, जूनमध्ये पण शाळा गळते, तेव्हा पण सांगितले असं असं आहे. बरं ठीक आहे, मी नाही सांगितलं, पण इथं ज्या वेळेस आले होते ते ग्रामसभेला, जुलैमध्ये झाली ना ग्रामसभा आपली, तेव्हा ते बघून गेले जुलै ऑगस्ट सप्टेंबर, मग का बरं एक दिवस पण नाही ह्या शाळेचं काम झालं?
हा हा जुलैमध्ये झालं. त्यावेळी सांगितलं सरपंचांना विचारलं ही शाळा का का उघडली नाही, इथं बसाय का हरकत आहे, तर त्याला सरपंच सांगितलं आम्ही ही शाळा गलती आतमध्ये जाऊन बघा.
हा, पहिली गोष्ट म्हणजे हे जे काम झालं हे सरपंच भाऊसाहेब यांना कुठली माहिती नाही, अजिबात नाही माहिती.
सरपंच ते मिटिंग इथं बाहेरच घेतली आणि निघून गेले.
आता ते सांगतो ना तुम्हाला, यांनी वादिवाद करून ती बिलं काढली नाही तर मी तुम्हाला बघतो, तुमच्या कामात हे करतो ते करतो.
ज्यावेळी इथं आले ना त्यावेळी मी आदेश असून सुद्धा मी सही केली नाही, काम अपूर्ण होतं म्हणून. बाकीच्यांनी इथं सह्या केल्या काय झाल्या, पण मी मला ज्या वेळेस सहीला बोलावलं आपलं याने राजू गोडेने, त्यावेळेला मला शाळेचं काम अपूर्ण अजून पूर्ण आहे कर, तुला सह्या देतो ग्रामस्थ म्हणून, अजूनही सह्या तुला देतो, पण काम अपूर्ण तू सही माझ्या कामात.
राजू गोडेनी
त्यावेळी मला काय म्हणाला, तुम्हाला सही करता आली तर करा, नंतर करू नका, बोलू काय नका.
अशी बघा भाषा उघरायची,
मी म्हणतच नाही का सही करा म्हणून,
तरी बिल काढलं.
कारण शाळेचं काम हे रोज काम चालू होतं, खिडक्यांचं काम राहिलं होतं वर वॉटरप्रूफचं कलर अजून एक हात मला देतो, ते सुद्धा का अजून दिला नाही तो वरचा हात.
किती चुकीचा गैरव्यवहार आहे बघा हा. ते खिडक्या पडायला लागले तर त्याच्यात मी आलतो तेव्हा पुठ्ठे घातलेले त्याच्यात.
तो खिडक्या जुन्याच खिडक्यात या निधीतून खिडक्या बसवल्या ना, ह्या निधीतून खिडक्या बसवल्यात ना, त्या पेसाच्याच निधीतून पहिले आम्ही 20,000 रुपये काढले होते, त्याच्यातून तो निधी त्याच खिडक्या नेल्या, कटिंग केल्या आणि त्या खिडक्या माप चुकीचं घेतल्यामुळे त्या दिल्या जातात.
आमची सरळ सरळ माझी रितसर मागणी आहे, हे शाळेचं काम त्यांनी व्यवस्थित करून द्यावा आणि शाळेला खर्च झालेला तो आम्हाला दाखवा, ह्या गोष्टीला एवढा खर्च केलेला आहे.
हा, दुसरं बाकी काय नाही. आणि संडास बाथरूम सगळं झालं पाहिजे.
हे किती खर्च झाला, 4 लाखापैकी तुम्ही किती खर्च केला आणि किती काय आहे ते दाखवा आम्हाला. हा, कोण म्हणतं हा 50,000चा तुम्ही कलर दिलाय? मला ऐकाय आलं का 50,000चा कलर आहे हा? कोण म्हणतं 50,000चा कलर आहे सांगा तुम्ही. फक्त प्लास्टर करायचं आणि वॉटरप्रूफ करायसाठी 4 लाख रुपये लागतात का सर? नाही लागू शकत. ही लहान मुलं पण सांगतील एवढा खर्च नाही येत, कारण आता सगळे सगळं बांधकाम होतं, फक्त प्लास्टर मारायचं होतं.
मग ते लाख 80,000 रोज होते.
7 लाख आणि 4 लाखाचा फक्त एवढीच्या इमारतीला अख्खे एवढे पैसे खर्च केले तरी पण त्या इमारतीची अवस्था अशी. आणि दोन्ही कामं पहिलं कामत नाही, राजीव घोडेनीच केलेली आहेत आणि त्यांनीच उत्तर द्यावं ह्याच.
पहिले या रकमेचे किती शिल्लक राहिले होते वर याच्या टाकायचं ते राहिले होते 80,000. त्याच्यानंतर हा निधी उजू जमा झाला त्याच्यात.
हो,
मग एवढं जमा झाल्याच्या नंतर मग तो निधी ना हा निधी व्हायलाच पाहिजे ना.
एवढे पैसे असून जर शाळेची असा अवस्था असेल तर तुम्ही केलंच काय मग?
60 का 70 हजार
खाल्ले सगळे तुम्ही शाळेचे पैसे आणि आमच्या मुलांना उघडेव पाडलं. ह्या बिचाऱ्याच्या मागं कोण नाही, काही नाही, यांची मुलं कुठे जातील शिकायला? हा,
बारीक बारीक आहे ती कुठं जाणार शिकाय? जवळ आसपास शाळा आहेत आमच्या. तुला करायचं नव्हतं तर तू हे घ्यायचंच कशाला? व्यवस्थित नव्हतं करायचं तर घ्यायचं कशाला?
उद्योगच करायचेत नाही ना हे.
दुसरं कोणी पण केलं असतं. आमची लोक म्हणत होती पहिली शाळा होती ती उस्तरू नका, नाही ऐकलं ह्या लोकांनी. मग पहिली शाळा होती ती व्यवस्थित होती, तर ह्या लोकांनी ऐकलं
पहिली इमारत चांगली होती.
एक पाण्याचा टिपका येत नव्हता शाळेत, अशी शाळा होती, कौलारू शाळा होती, पण एक नंबर शाळा होती.
नाही. साईडला तुम्हाला जागा होती ना, तिथं बांधायची होती, काय गरज होती का ती उस्तरून परत हे करायची? मग आता हाय ते व्यवस्थित करून द्यायचं यांनी.
अवस्था वाईट म्हणजे सर, मुलं आहेत शाळेत, काय किती लहान लहान मुलं तुम्ही बघा, किती अवस्था बेकार आहे त्यांची. तिथं बसतात त्या अंगणवाडीमध्ये, इथं कशी बसते आता आतमध्ये बघा तुम्ही, तिथं अक्षरशः परिस्थिती अशी आहे.
लहान लहान मुलं 2 तास खाली शाळेत चालत जायचं, त्यांना आणा एक माणूस, न्यायला एक माणूस, 5 वाजता जायचा.
स्वतः
कितीच वेळा काढलं
यांनी स्वतः किती वेळा पाणी काढलं, तू किती वेळा पाणी काढलं, किती साचायचं पाणी त्याच्यात
दोन चार दोन चार दिवसांनीच काढायचं.
बघा, 4 दिवसांनी काढत होता, 10-10 बादल्या काढत होता पाणी.
मग एवढी गर्दी जर व्यवस्थित ती पोरं कशी काय राहणार?
मग त्या पोरांनी, आमच्या पोरांनी त्या तिथं बसायचं पाण्यात. हा,
अहो त्याचा जर ताडा बिडा गेला तर ती पडली बिडली, बारीक बारीक लेकरं आहेत, त्याचं काय? एवढी गर्दी म्हणली होती पडल असं आहे ना त्याला.
फक्त आम्ही बोललो म्हणून आमचे आरोप चालू झाले का त्याला हे करायचं होतं, त्याला ते करून दे. हा, लोकांचा तळतळाट कशाला घेतो, त्या मुलांचा का तळतळाट पाहिजे?
आम्ही काय तुला वाईट म्हणती नाही, पण व्यवस्थित तू करून दिला असतं तर कशाला तुझं हे केलं असतं? आणि तू काही पण माहिती देत राहतो.
आणि लोकांवरती आरोप करायच्या अगोदर पहिले बघा, बघ काय खरं काय खोटं.
टेंडर घेते ग्रामपंचायत आणि सदस्याचं नाव सांगायचं, त्याच्या अगोदर सगळे उद्योग झालेले असतात. तुम्ही परच्या पर्यायाचं सगळे उद्योग करायचे आणि सदस्य आणि ग्रामस्थांना आणि मॅडमला बदनाम करायचं.
आणि ते एक अर्ध बोललं ना तेच तोंडावर येणार, बाकी दुसरी कोण नाही. एक अर्ध बोललं का तेच तोंडाशी येणार.
ग्रामस्थांचा पाठिंबा आहे, कुठले ग्रामस्थ आहे त्यांना म्हणा त्याला.
त्याला म्हणा नाव सांग ग्रामस्थांची.
आता काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
आमची एकच इच्छा आहे, हे शाळेचं जे गळते ते व्यवस्थित करून द्यावी आणि आम्हाला टोटली <coughs> आत्तापर्यंत किती खर्च झाला, कसा झाला, किती कसं काय वापरलं याचा हिशोब द्यावा, जेणेकरून आम्हाला पण कळल का खरंच 50,000त झालं का 5 लाखात झालं, याचा हिशोब आम्हाला कळावा, जेणेकरून आम्हाला कळू दे ना हा कलर कितीचा दिला आहे, 2 रुपयाचा दिला का 2 लाखाचा दिलेला आहे.
आम्ही का कलर देते ना का घरा बिरांना, आम्हाला का कळत नाही का कलर
किती खर्च झाला आणि किती तुमच्याकडे राहिले ग्रामपंचायत, आम्हाला कळू द्या, याची माहिती द्यावा. आणि हे भाऊसाहेब आणि सरपंचांना पण माझी विनंती आहे का तुम्ही लक्ष घालून ह्या गोष्टी कराव्या. धन्यवाद.